नमस्कार मैत्रिणीनो, प्रत्येक आनंदाच्या क्षणी स्वाद मसाले, कारण स्वाद मसाले हे प्रत्येक सणाला मैत्रिणीनं तुमच्यासाठी काही ना काहीतरी नाविन्यपूर्ण घेऊन येण्याचा स्वाद मसालेचा नेहमी प्रयत्न असतो. आणि आता तर नवरात्र चालू आहे, म्हणूनच स्वाद मसाले तुमच्यासाठी खास घेऊन आले आहेत उपवासाचे पदार्थ. त्यामध्ये तुम्हाला उपवासाचे अनेक पदार्थ बघायला मिळतील. डिंक लाडू, ड्रायफ्रुट्स लाडू, खजूर बर्फी, उपवासाची भाजणी, खजूरच्या अनेक व्हरायटी तुम्हाला स्वाद मसालेमध्ये बघायला मिळतील. आणि महत्वाचं म्हणजे त्याच्यावर पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत भव्य डिस्काउंट आहे. त्यामुळे ह्या वर्षीचा नवरात्रीचा फराळ हा स्वाद मसाले बरोबर साजरा करायचा.
पलुस तालुका राष्ट्रावादी काँग्रेसच्या अध्यक्षपदी सारंग मानेः सलग तिसऱ्यांदा संधी. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अजितदादा गट पलूस तालुका अध्यक्षपदी आशा शिक्षण व उद्योग समूहाचे संस्थापक सारंग माने यांची निवड झाली असून त्यांची ही सलग तिसऱ्यांदा निवड झाली आहे. याचबरोबर संग्राम उद्योग समूहाचे प्रमुख निलेश येसुगडे यांची पलूस कडेगाव विधानसभा क्षेत्राच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली. या निवडी पलूस येथे झालेल्या कार्यकर्ता मेळावा व पदाधिकारी नियुक्तीपत्र वितरण समारंभामध्ये करण्यात आल्या. यावेळी त्यांना जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आलं. या मेळाव्यासाठी महिला जिल्हाध्यक्षा साधना कांबळे धेंडे, प्रदीप कदम, युवक जिल्हा अध्यक्ष अनिल पाटील, सामाजिक न्याय विभाग जिल्हा अध्यक्ष संदीप ठोंबरे, कडेगाव अध्यक्ष कृष्णात मोकळे, ज्योत्स्ना येसुगडे, अजित जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. मेळाव्यामध्ये महिला आघाडी, युवक राष्ट्रवादी व विधानसभा क्षेत्राच्या फेरबदलानंतरही सारंग माने यांची तिसऱ्यांदा झालेली फेरनिवड ही त्यांनी तालुक्यामध्ये केलेल्या सामाजिक, शैक्षणिक कार्याबरोबरच पक्षवाढीसाठी केलेल्या कामाची पोचपावती असल्याचे मान्यवरांनी आपल्या मनोगतात सांगितलं. सारंग माने म्हणाले, पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली व जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व विधानसभा क्षेत्राचे नूतन अध्यक्ष निलेश येसुगडे यांच्या सहकार्याने तालुक्यात राष्ट्रवादीचे संघटन मजबूत करण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करू. याबरोबरच सर्वसामान्य लोकांपर्यंत शासनाच्या सर्व योजना पोहोचवून त्याचा फायदा मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू.
सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल कलेक्शन, मेन रोड, श्री धोंडीराज महाराज मंदिर समोर, गुंडादाजी चौक, पलूस. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस बेचाळीस चौदा.